अंबरनाथमध्ये पोलिसांनी चेन स्नॅचिंग करणाऱ्या दुकलीला बेड्या ठोकल्या असून दोन गुन्ह्यांची उकल करत चोरलेला मुद्देमालही हस्तगत केला आहे. या दोघांनी झटपट पैसे कमवण्यासाठी या चोऱ्या केल्याची कबुली दिली आहे. अंबरनाथमध्ये मॉर्निंग वॉक करून घरी परतणाऱ्या महिलेचं मंगळसूत्र खेचून नेल्याची घटना दोन जुलै रोजी घडली होती. या गुन्ह्याच्या तपासात पोलिसांनी जय ज्ञानचंदानी आणि जितेंद्र कांबळे या दोघांना बेड्या ठोकल्या. यावेळी त्यांनी अंबरनाथसह ठाकुर्लीतील एक चेन स्नॅचिंग केल्याची कबुली दिली. या दोघांकडून पोलिसांनी पंधरा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि एक दुचाकी हस्तगत केली असून त्यांनी आणखी कुठे गुन्हे केले आहेत का याचा तपास पोलिसांकडून सुरू असल्याची माहिती डीसीपी सचिन गोरे यांनी दिली आहे.
अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशन अंतर्गतची ही घटना आहे. यामध्ये दिनांक दोन तारखेला चेन स्नॅचिंगचा गुन्हा घडला होता. यामध्ये अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशनचे प्रभारी श्री शिंदे, त्यानंतर ए पी I Kajari, गवळी आणि सूर्यवंशी असे यात तपास करत होते. तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय सूत्रांच्या हवाल्याने त्यांनी दोन आरोपी जे आहेत त्यात निष्पन्न केलेले आहेत. त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर केल्यानंतर दोन दिवसची पोलीस कस्टडी मिळाली होती. त्यात त्यांनी दोन गुन्हे केल्याचं कबुली दिलेली आहे. यात अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशनचं एक चेन स्नॅचिंग आणि डोंबिवलीचीही चेन स्नॅचिंग असे जवळपास पंधरा ग्रॅम सोनं जे आहे त्यांनी ते आपण रिकवर केलेलं आहे. त्यांचे आणखी त्यामध्ये काही गुन्हे आहेत का या अनुषंगाने आणखी आपण पी सी आर वाढवून घेत आहोत. या आरोपींची या अगोदरची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही आणि त्वरित किंवा इझी मनी त्यांना मिळावा यासाठी त्यांनी हा गुन्हा केल्याचे निष्पन्न होत आहे.
Bureau report, A B Fast news, Ambernath.